आज रोजी शिर्डी शहरात अल्पवयीन मुले की जे शैक्षणिक जीवन सोडून भिक्षा मागणे, हारतुरे विक्री करणे, फुलांची विक्री करणे, फोटो विक्री करणे इत्यादी बाबींमध्ये पालकांकडून अडकवली जातात किंवा विविध प्रकारचा नशा करून भाविकांना त्रास देतात, अशा मुलांची सुटका करण्यासाठी मोठी मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये एकूण 12 मुले यांची सुटका करण्यात आली आहे. या 12ही मुलांचे जबाब नोंदविण्यात आले. त्यांना बाल कल्याण समिती पुढे हजर करण्यात आलं व बालकल्याण समितीने या 12ही मुलांना संगमनेर येथील व श्रीरामपूर येथील आधारगृहामध्ये रवानगी केली आहे. केवळ अल्पवयीन मुलांची सुटका करून त्यांची रवानगी आधारगृहात करण्याइतपतच ही मोहीम न थांबवता या मुलांना अशा प्रकारे दुर्लक्षित आयुष्य जगण्यास भाग पाडणाऱ्या, त्यांचे शैक्षणिक आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या त्यांच्या पालकांविरुद्धही शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी बालन्याय अधिनियम कलम 75, कलम 76 खाली गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील एकूण 12 मुलांच्या 12 पालकांविरुद्ध हा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा गुन्हा दखलपात्र व अजामीनपात्र असून या पालकांना अटकेची कारवाई देखील पोलिसांकडून करण्यात येणार आहे. याच गेल्या काही महिन्यातील शिर्डी शहराची पार्श्वभूमी बघता अशाच अल्पवयीन मुलांनी विविध गुन्हे केल्याचं देखील निदर्शनास आलंय. शिर्डी शहरातील भाविकांची सुरक्षितता, भाविकांच्या शिर्डी शहरातील आगमन, या ठिकाणचं वास्तव्य व त्याचे निर्गमन हे सुरक्षित करण्याच्या दृष्टीने ही कारवाई करण्यात आली आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.